नमस्कार मित्रांनो, Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, सगळेजण हॉलमध्ये असतात आणि यामिनीच्या हातामध्ये कावेरीने आणलेलं फराळाचं ताट असतं. ती ढणढणाट म्हणतच त्याच्यावर तर असलेलं जो रुमाल आहे तो बाजूला करते आणि म्हणत असते, काय गं कावेरी, कुठे आहे तू बनवलेला फराळ? यामध्ये तर काहीच नाही आहे आणि आम्हाला तर वाटलं तू फराळ बनवशील वगैरे, असं म्हणून रिकामं ताट ती सगळ्यांना दाखवत असते. तसंही या घरची लक्ष्मी, या घरची सून आणि लक्ष्मी पूजण्याचा मान तू नाही घेऊ शकत, तुला कुठे काय बनवता येतंय, असं म्हणून आता कावेरीच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. यश बघ, तुझ्या बायकोला इथे फराळ बनवायला सांगितला होता, पण तिने फराळ बनवलाय का? नाही बनवला, असं मा म्हणत असतात. आता सगळेजण शांत बसलेले असतात, पण यश म्हणत असतो, कावेरी अशा शांत नका बसू, प्लीज बोला काहीतरी, बोला काहीतरी. तेव्हाच आता यशच म्हणत असतो, अगं मा, तुला खरं सांगतो, कावेरीने सगळा फराळ बनवला होता, पण त्यांचा फराळ अचानकच गायब झाला. अचानक गायब झाला? असा कसा गायब झाला यश? यामिनी म्हणत असते. तेव्हा कावेरी म्हणत असते, हो मा, मी खरं सांगते तुम्हाला, मी फराळ बनवला होता आणि तो कसा गायब झाला हे सुद्धा नाही माहिती. मी तुम्हाला अगदी खरं आणि खरं खरं सांगत आहे, असं सुद्धा आता इथे यामिनी म्हणत असते, कावेरी म्हणत असते. तेव्हाच इकडे आता मा म्हणत असतात, उगाचच खोटी नाटी कारणं तू देऊ नकोस. जर तुला फराळ येतच नव्हता तर स्पष्टपणे तसं सांगायचं ना. उगाचच मोठ्या तोऱ्यामध्ये आलीस आणि म्हणालीस की मी फराळ बनवेल म्हणून, तुला फराळच बनवायला येत नव्हता तर का? तेव्हा यश उठून उभा राहतो आणि म्हणत असतो, प्लीज आता शांत बसू नका, प्लीज बोला आणि सांगा की इथे तुम्ही फराळ बनवला होता. तेव्हाच कावेरी म्हणते, मा प्लीज, मी असे आरोप सहन करणार नाही. मी फराळ बनवला होता आणि माझा फराळ गायब झालाय आणि मला हे चांगलंच माहिती आहे की माझा फराळ कोणी गायब केलाय. तेव्हाच यामिनी म्हणते, म्हणजे तुला काय म्हणायचं नेमकं? तेव्हा कावेरी जोरातच ओरडते आणि म्हणत असते, हो हो हो, मी फराळ बनवला होता आणि तो फराळ माझा गायब झाला. मा, त्याचं काय झालं ना, बाहेर लक्ष्मी आल्या होत्या आणि त्यांना मी प्रसाद देण्यासाठी बाहेर गेली, देवाला नैवेद्यसुद्धा दाखवला आणि जेव्हा मी परत आली तेव्हा मात्र इथे माझा जो फराळ होता तो पूर्ण गायब झाला, असं आता इकडे ती सांगत असते. तेव्हाच यश म्हणतो, मा मी बरोबर, ती कावेरी खरं बोलते, कारण मी स्वतःच्या डोळ्याने पाहिलं होतं की त्यांनी सगळा फराळ बनवला आहे आणि कावेरींना जर इथे फराळ बनवायचाच नसता तर त्यांनी असं सांगितलं नसतं की मी फराळ बनवेल आणि ह्या स्पर्धेमध्ये भाग घेईल म्हणून. मा प्लीज त्यांच्यावर विश्वास ठेव, कावेरीने खरंच फराळ बनवला होता, असं यशसुद्धा आता तिची बाजू घेऊन सांगत असतो. मग आता इकडे मा उठून उभा राहतात आणि म्हणत असतात, अजूनसुद्धा इथे स्पर्धेला 2 तास बाकी आहेत. 2 तासामध्ये तू फराळ बनवणार आहेस का? एकतर 2 तासामध्ये तू तुझा जो फराळ बनवला होता, जो हरवला म्हणतेस किंवा कोणी गायब केला म्हणतेस, तो फराळ तू शोधून दाखव, किंवा जर तसं जमत नसेल तर एक काम कर, काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे तू 2 तासामध्ये दुसरा फराळ बनवू शकणार आहेस का? आणि असं करणार असशील तरच ही स्पर्धा आपण कंटिन्यू करूयात. बोल, तुला हे सगळं काही मान्य आहे का? हे सगळं सगळं आता इकडे ती बोलत असते. तेव्हाच आपण पाहतो की इकडे आता कावेरीच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला असतो. मातर तिथून निघून गेलेली असते. यश म्हटलेला असतो की मी फराळ शोधून देईल म्हणून. तर आपण पाहतो की आता कावेरी विचारात असते, 2 तासामध्ये मी कसा फराळ बनवणार आहे, शक्य तरी आहे का? माने मला 2 तास दिलेत, पण त्यामध्ये असं होणं शक्यच नाही, काय करू मी आता? इकडे आता जी यमुना आहे तिला खूप आनंद झालेला असतो. तर आता कावेरी विचार करत असते, नाही हे सगळं नाही होऊ शकत आहे, कशा पद्धतीने मी ही स्पर्धा जिंकणार आहे? तेवढ्यातच आता विद्या तिथे येते. विद्या तिथे आल्यानंतर ती म्हणत असते, वहिनी कशा बनवणार आहात एकट्या 2 तासामध्ये स्पर्धा? ते काही नाही आहे, चला आत्ताच्या आत्ता चला, काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे मी तुम्हाला फराळ बनवण्यासाठी मदत करते, आपण दोघी मिळून इथे फराळ बनवूयात. पण आता कावेरी म्हणत असते, नाही विद्याताई, आपण असं नाही करू शकत, कारण तुम्हाला गोष्ट सांगू का, माने इथे घरातल्यांची कोणाचीच मदत न घेता हा फराळ बनवायला सांगितलाय, त्यामुळे मी नाही हे सगळं काही करू शकत. अहो वहिनी, पण 2 तासामध्ये तुम्ही एकट्या काय आणि कशा फराळ बनवणार आहात? प्लीज माझा एक काम, मी तुम्हाला मदत करते. तेवढ्यातच आता इकडे ती म्हणत असते, नाही नाही, बाहेर त्या 2 लक्ष्मी आलेल्या आहेत, त्यांना मला पाणी द्यायचंय, आलेच मी, असं म्हणून ती निघून जात असते. तेव्हाच आता इकडे विद्या विचार करते, काय करायचं ह्या वहिनींचं, खरंच कशा आहेत ना ह्या, असं म्हणून आता ती सुद्धा विचारात असते. इकडे आता यश म्हणत असतो, नक्कीच मला हा फराळ काही करून शोधावा लागेल. कावेरीने फराळ बनवलाय, पण तो कुठे ठेवला असेल, कोणी चोरलाय, त्याला मी चांगलाच धडा शिकवणार आहे, असा तो विचार करतो. आणि लगेचच इथे किचनमध्ये जाऊन सगळीकडे फराळ शोधण्याचा तो प्रयत्न करत असतो. सगळे किचनमध्ये असणारे डब्बे वगैरे हे सगळं सगळं काही तो इथे शोधत असतो. ह्या सगळ्या गोष्टी शोधत असताना मात्र त्याला आत्तापर्यंत काहीच सापडलेलं नसतं. तर आता आपण पाहतो की इकडे कावेरी त्या महालक्ष्म्यांसाठी इथे पाणी घेऊन आलेली असते, पण कावेरीच्या डोळ्यामध्ये पाणी असतं. तेव्हा त्या दोघीसुद्धा म्हणतात, अगं पोरी काय झालेलं आहे, अशी का रडतेस तू, सगळं काही ठीक तर आहे ना? आणि तेव्हाच आता कावेरी म्हणते, नाही नाही, काही नाही झालेलं. अगं काही कसं नाही झालं, तुझ्या डोळ्यामध्ये पाणी आहे आणि तू आमच्यापासून काही लपवून ठेवत आहेस, बोल ना काय झालेलं आहे? काही जर प्रॉब्लेम असेल, काही झालेलं असेल तर नक्कीच आमच्यासोबत तू सांगू शकतेस, बोलू शकतेस, काय झालेलं आहे असं विचारण्यात येतं. तेव्हाच आपण पाहतो की आता इकडे त्या दोघीसुद्धा उठून उभ्या राहतात आणि म्हणत असतात, अगं आमची जर काही मदत लागली तरी ते आम्ही नक्कीच करू. हे बघ, तू आम्हाला भोजन the less, आमची मदत केलीस, आमचा आत्मा शांत केलायस, मग आमच्यापासून इथे तू लपून नको ना ठेवू, प्लीज सांग ना काय झाले ते. असं बोलल्यानंतर आपण पाहतो की आता इकडे कावेरी म्हणत असते, काय झाले ना, इथे माझ्या घरच्या लोकांनी ना इथे एक स्पर्धा ठेवली होती, जो कोणी फराळ चांगला आणि टेस्टी बनवेल ना तोच इथे विजयी होईल. पण माझा फराळ गायब झाला, कोणीतरी माझा फराळ गायब केलाय. तेव्हाच अगं कोणी गायब केलाय आणि मग हे काय the less, ते मी ना तुम्हाला देवासमोर ठेवलेला फराळ दिलाय. असं बोलल्यानंतर आपण पाहतो की आता तेवढ्यातच तिथे विद्या आलेली असते. विद्या तिथे आल्यानंतर त्या म्हणतायत, मग आता काय, 2 तासामध्ये मी कसा फराळ बनवणार आहे? अगं मग इथे आम्ही तुला मदत करतो, चल. नाही हो, मी नाही येऊ शकत, तुमची मदत मी नाही घेऊ शकत, असं सांगते. असं सांगितल्यानंतर आपण पाहतो की आता इकडे मात्र लगेचच दुसऱ्या बाजूला विद्या म्हणत असते, अहो वहिनी असं काय करताय, इथे तुम्ही फक्त घरातल्या लोकांची मदत नाही घेऊ शकत, पण बाहेरच्या लोकांची मदत तर घेऊ शकता ना, मग काही हरकत नाही, तुम्ही एक काम करा, जा आणि त्यांची मदत घ्या, काही होणार नाही, कोणाला काही समजणार नाही. असं म्हणून आता ते सगळेजण आतमध्ये निघून जातात. आता 2 तास उलटून गेल्यानंतर स्पर्धेची वेळ संपलेली असते आणि स्पर्धेची वेळ संपल्यानंतर आपण पाहतो की आता इकडे मा म्हणत असतात, आता तुम्ही दोघींनी सुद्धा 2 ताटामध्ये फराळ आणलेला आहे, कारण कावेरीने सुद्धा 2 तासामध्ये छान सुंदर असा फराळ बनवून आणलेला असतो. आणि छान सुंदर असा फराळ बनवून आणल्यानंतर आता मा म्हणत असतात, खरं तर आता हे सगळं काही सेमच आहे, म्हणजे यामध्ये काहीच वेगळं नाही आहे. आणि त्याचबरोबर मी एक गोष्ट तुम्हाला सगळ्यांना सांगते, कारण हे बघा आता काही जरी झालं ना तरीसुद्धा ह्या दोघींचे जे ताटं आहेत ना ते ताटं तुम्ही तिकडे, मी तिकडे पाठ करून उभी राहते ह्या ताटांना, आणि माझीकडे पाठ असताना तुम्ही एक काम करा, काही जरी झालं तरीसुद्धा हे ताटं तुमच्या तुमच्या ह्याने ठेवा. इकडे कावेरी म्हणत असते, मा मी 2 तासामध्ये मला जमेल तसा फराळ बनवलाय, नको काळजी करूस, काही एक हरकत नाही, बनवलं ना फराळ ते महत्त्वाचं आहे. असं म्हटल्यानंतर आपण पाहतो की आता लगेचच मा तिकडे पाठमुऱ्या उठून उभे राहत असतात. तेव्हाच आता काकूंना सांगण्यात आलेलं असतं की मग यामिनी ह्या सगळ्या गोष्टी करते आणि म्हणत असते, हे बघ आता तू एक काम करायचंयस, हे सगळं काही व्यवस्थित इथे मला कळणार नाही, ह्या सगळ्या गोष्टींनी सेट करायचं आहे. आणि तेव्हा लगेचच आपण पाहतो की इकडे मा पाठमोऱ्या उभ्या असतात आणि मा पाठमोऱ्या उभ्या असताना आता लगेचच इकडे यामिनी त्या ताटांची व्यवस्थित ठिकाणी अदलाबदल करते. व्यवस्थित ठिकाणी अदलाबदल केल्यानंतर आपण पाहतो की आता इकडे जी काही मा आहे ती पाठमोरी येऊन उभी राहते. आता इकडे सगळेजण माला म्हणत असतात, काही जरी झालं ना तरीसुद्धा हा फराळ टेस्ट करायचा आणि हा फराळ टेस्ट केल्यानंतर तो कसा झाला आहे, काय झाला आहे हे सगळं काही सांगायचं आहे, समजलं? असं म्हटल्यानंतर आता ज्या काही मा आहेत त्या दोन्ही ताटातलं सगळं काही टेस्ट करत असतात. चिवडा असतो, लाडू असतो, शंकरपाळी, चकली हे सगळ्या गोष्टी असतात आणि त्यांना हे सगळं काही टेस्ट करायला सांगितलेलं असतं. तेव्हाच आपण पाहतो की आता इकडे थोडंसं अमृताला भीतीच वाटत असते, कारण आता हा फराळ काही तिने घरी बनवलेला नसतो, बाहेरूनच मागवलेला असतो. आणि बाहेरून हा फराळ मागवल्यानंतर आता घरी आणल्यानंतर काय होईल, मा खरंच ह्या फराळाला इथे चांगलं म्हणतील का, हा प्रश्न तिला पडलेला असतो. तेव्हा आता इकडे कावेरीच्या मनामध्ये सुद्धा खूपच जास्त गोष्टी इथे सुरू असतात. मला हा मी बनवलेला फराळ आवडेल का, हाच विचार तिच्यासुद्धा मनामध्ये सतत येत असतो. आता इकडे मा लगेचच म्हणत असते आणि त्यांचा निर्णय देत असते. खरं तर एका ताटामध्ये जो चिवडा आहे त्याला मीठ नाही व्यवस्थित, जे काही बेसनाचे लाडू बनवले त्यामध्ये साखर कुठे काय कुठे हे सुद्धा कळत नाही. आणि त्याचबरोबर दुसऱ्या ताटामध्ये जो फराळ आहे तो अगदीच छान आहे, त्याची चव एकच नंबर आहे आणि अगदीच त्याची जीभ इथे त्याची चव जी आहे ती जिभेवर रेंगाळते. पण एका ताटामध्ये जो फराळ आहे ना तो फराळ खूपच घाई गडबडीमध्ये बनवला आहे असं वाटतंय. असं म्हटल्यानंतर आता जी काही मा आहेत त्या एक ताट उचलतात आणि एक ताट उचलून ह्या ताटामधला फराळ जो आहे ना तो अगदीच सुंदर आणि खुसखुशीत, त्याचबरोबर खमंग चविष्ट असा आहे असं त्या सांगतात. हे सगळं सांगितल्यानंतर हे ताट कोण आहे आणि ज्याचं हे ताट आहे ना त्याच आजच्या ह्या लक्ष्मीपूजनाच्या खऱ्या मानकरी आहेत असं सुद्धा सांगण्यात आलेलं असतं. तेव्हा आपण पाहतो की सगळ्यांना इकडे आनंद झालेला असतो. आतापर्यंत सगळ्यांना असं वाटत असतं की हा जो काही फराळ आहे ना तो इथे जी अमृता आहे तिचाच आहे, पण तो फराळ अमृताचा नसतो, तर तो फराळ असतो कावेरीचा. कावेरी लगेचच म्हणत असते तो माझा फराळ आहे असं म्हटल्यानंतर सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो, कारण ते कावेरीला आणि फक्त आणि फक्त इथे जे काही अमृता आहे त्या दोघींनाच माहिती असतं की हा फराळ तिचा आहे, त्यामुळे तिला आनंद झालेलाच असतो. तर आता प्रेक्षकांनो इकडे कावेरी काकू म्हणत असतात, काय गे तू खरं बोलतेस का, उगाचच काही पण खोटं बोलू नकोस. तेव्हाच इकडे आता ती म्हणत असते, नाही हो मी खोटं अजिबात बोलत नाही, मी का आणि कशामुळे खोटं बोलू, नाही बोलत आहे मी खोटं वगैरे. असं म्हटल्यानंतर प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे आता जी काही अमृता आहे तिला तर खूपच जास्त राग आलेला असतो, पण इकडे सगळ्यांना कावेरीबद्दल खूपच कुतूहल वाटत असतं.
एका 2 तासामध्ये तिने फराळ बनवला आहे ह्याच्यावर विश्वासच नसतो. काकू म्हणत असतात, अगं जेव्हा ह्या घरामध्ये आली होतीस तेव्हा सदा पापडसुद्धा भाजता येत नव्हता आणि चक्क आज तू फराळ बनवला आहेस. तेव्हा इकडे आता यश म्हणत असतो, त्याचं काय आहे ना, ह्या फराळामध्ये फक्त काय येतं ही गोष्ट महत्त्वाची नाही आहे, तर ह्या फराळामध्ये आपल्या सगळ्यांचं प्रेम आहे आणि जे प्रेम इथे कावेरीने त्यामध्ये ओतलेलं आहे. तर आपण आता पाहतो की इकडे यश मात्र कावेरीला लगेचच आवडीने लाडू भरवत असतो आणि लाडू भरवल्यानंतर आपण पाहतो की त्यालासुद्धा तितकाच आनंद झालेला असतो. तर आता प्रेक्षकांनो, इकडे मात्र सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मलासुद्धा तिचं थोडंसं कौतुकच वाटत असतं, कारण किती नाही म्हटलं तरीसुद्धा इथे हा जो काही फराळ आहे तो तिने बनवलेला आहे आणि तिचं कौतुक करणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आणि गरजेचं आहे असं सुद्धा आता त्यांना वाटत असतं. इकडे आता लगेचच विद्या येते आणि ती म्हणत असते, वहिनी चला, हा तुम्ही फराळ बनवलाय ना, आपण मस्त सगळेजण टेस्ट करूयात. भाऊजी हे घ्या, तुमच्यापासून सुरुवात करू, असं म्हणून आता ती अमृताकडे सुद्धा जाते आणि अमृताला म्हणत असते, एक काम कर, हे घे तुझा हा जो काही फराळ आहे ना तो तू घे आणि मस्त एन्जॉय कर. असं म्हटल्यानंतर आता मा म्हणत असतात, चला आता पूजेला लक्ष्मीपूजनाची तयारी करायला हवी, कारण काही जरी झालं तरीसुद्धा शेवटी कावेरीला मान मिळालाच आहे. अमृता जेव्हा इकडे तो फराळ पाहते तेव्हा विद्या तिला म्हणत असते, घे घे घे, खाऊन घे, एवढा टेस्टी फराळ कधीच कुठे खाल्ला नसशील ना, असं म्हणूनच आता ती तिला फराळ चाकण्यासाठी देत असते. तर आता प्रेक्षकांनो, आपण पाहतो की इकडे जी काही अमृता आहे तिचा प्लॅन तर पूर्णतः फ्लॉप झालेला असतो. इकडे आता लगेचच कावेरी माकडे जाते आणि कावेरी माकडे गेल्यानंतर माचा ती आशीर्वाद घेत असते. ती म्हणत असते, खरंच मा, मला तुमच्या आशीर्वादाची खूप जास्त. तेव्हा मा सुद्धा तिला अगदीच अखंड सौभाग्यवती भव असा आशीर्वाद देत असतात. आणि असा आशीर्वाद दिल्यानंतर आपण पाहतो प्रेक्षकांनो की इकडे जी काही कावेरी आहे ती आता तयार होण्यासाठी खोलीमध्ये जाते, कारण माने तिला सांगितलेलं असतं छान तयार हो. आता जेव्हा कावेरी फ्रेश होऊन येते तेव्हा टॉवेलने तोंड पुसते तर पूर्ण चेहरा लाल झालेला असतो, चेहऱ्यावरती लाल लाल असे डाग आलेले असतात आणि हे सगळं काही अमृताने केलेलं असतं. अमृताचा जळफळाट झालेला असतो. जेव्हा ती खोलीमध्ये जाते आणि हे सगळं काय आहे, कशामुळे झालंय, त्याचबरोबर त्या कावेरीला इथे मी लक्ष्मीपूजनाचा मान जो आहे ना तो अजिबात मिळू देणार नाही असं सुद्धा इकडे ती बोलत असते. आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्यानंतर तिला राग आलेला असतो. राग येता क्षणी आता ती एका गोष्टीचा विचार करते, नाही काहीतरी केलं पाहिजे जेणेकरून ही ह्या स्पर्धेमध्ये भागच घेणार नाही. तर आता आपण पाहतो की इकडे अमृतानेच त्या नॅपकिनवरती ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या असतात आणि त्यामुळे कावेरीचा चेहरा जो आहे तो असा झालेला असतो. आता आपण पाहतो दुसऱ्या बाजूला यश जो आहे तो आता फराळ शोधत असतो, तेव्हाच पार्थच्या हातामध्ये लाडू दिसत असतो. मुलं खेळत असतात आणि तेव्हा पार्थच्या हातामध्ये लाडू असताना यश म्हणत असतो, अरे अरे काय करताय, काय मस्त एन्जॉय करताय फराळ.
हो हो, आईने दिलाय हा लाडू. अरे हा लाडू तुला कुठे मिळाला? आईने कपाटातून काढून दिलाय. आईने सगळा फराळ कपाटातच ठेवलाय. असं म्हटल्यानंतर आपण पाहतो की आता यश म्हणतो, काय काय सांगतोयस काय? हो खूप छान आहे, बघ ना मामा तू पण खाऊन. असं म्हणून आता यशसुद्धा तो लाडू टेस्ट करत असतो. लाडू यशने टेस्ट केल्यानंतर आता इकडे मात्र यश म्हणत असतो, ही तर कावेरीचीच टेस्ट आहे, कावेरीने बनवलेल्या लाडवाचीच ही टेस्ट आहे, असं सुद्धा इकडे तो बोलत असतो. तेव्हाच आता आपण पाहतो प्रेक्षकांनो की इकडे तो म्हणतो, चल दाखव मला, चल मामा मी तुला दाखवतो. असं म्हणून तो लगेचच आता त्याला घेऊन येत असतो आणि त्याला घेऊन आल्यानंतर हे बघ कपाटामध्ये आहे. तेव्हाच आता यश कपाट उघडून पाहतो तर त्याला त्या कपाटामध्ये इकडे सगळं काही दिसत असतं. कावेरीने बनवलेला सगळा सगळा फराळ इथे दिसतो. कावेरीने बनवलेला सगळा फराळ इथे दिसल्यानंतर त्याला तर रागच येत असतो. तो म्हणत असतो की काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे मी ह्या यामिनीला सोडणार नाही आहे. काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे मी तिला धडा शिकवल्या शिवाय राहणार नाही आहे, असं सुद्धा इकडे आता तो बोलत असतो. तेव्हाच प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे आता यामिनी तिथे आलेली असते. यामिनी तिथे आल्यानंतर यामिनी यशला हे सगळं सत्य समजलंय, त्यामुळे ती खूपच टेन्शनमध्ये असते. ती इकडे विचार करत असते की नाही, ह्या सगळ्या गोष्टी अशा व्हायला नको आहेत. काही जरी झालं ना तरीसुद्धा मी इथे शांत बसणार नाही, चांगलाच आता धडा शिकवणार आहे असं यशला वाटत असतं. आणि आता प्रेक्षकांनो उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता इथे उद्याच्या भागामध्ये आपण पाहतो की आता कावेरीला पूजेचा मान मिळालेला असतो आणि इकडे लगेचच मा म्हणत असतात की ये आणि ह्या पाटावरती येऊन बस. आता पाटावरती बसल्यानंतर काकू म्हणत असतात, अगं हे सगळं काय झालेलं आहे आणि चेहऱ्यावर अशा फोड्या फोड्या का आलेल्या आहेत तुझ्या? मा म्हणतात, अगं हे काय, तुझा चेहरा असा का झालेला आहे? असं म्हटल्यानंतर आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता लगेचच इकडे जी काही कावेरी आहे ती पाटावर बसते आणि मा म्हणत असतात, अगं अशाने कशी पूजा होऊ शकते? तेवढ्यातच आता काकू म्हणत असतात, हो तर पूजा तर इथे हिला करताच येणार नाही, कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की इथे हिला तर कांजणे आलेले आहेत. असं म्हटल्यानंतर आता मात्र इकडे कावेरीला खूपच मोठा धक्का बसतो. ती म्हणते, काय आहे ना मा, मी फ्रेश होण्यासाठी गेले होते आणि फ्रेश व्हायला गेल्यानंतर इथे अशा पद्धतीने हे सगळं झालेलं आहे, असं इकडे ती बोलते. तर आता मात्र इकडे काकू म्हणत असतात, अशा अवस्थेमध्ये हिला कुठे ना पूजा करता येणार आहे, हिला तर पूजा करता येणारच नाही आहे, तर मग आता काय करायचं असा विचार त्यांच्या मनामध्ये सुरू झालेला असतो. तर आता इकडे काकूने हे सगळं बोलल्यानंतर आता यश ह्यावर काय तोडगा काढेल किंवा कावेरीच्या हातून लक्ष्मीपूजन होऊ शकतं का, हे सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्या असतील, पाहायच्या असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत पाहत राहा kon hotis tu kay jhalis tu.